लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चा झाली ती माढा मतदारसंघाची. माढ्यातून इच्छुक असलेले मोहिते पाटील यांना विश्वासात न घेताच भाजपने पहिल्याच यादीत विद्यमान खासदार असलेले रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली. तिथंच भाजपने सर्वात सोपी असणारी माढ्यातली निवडणूक अवघड करून टाकली. निंबाळकरांच्या उमेदवारीमुळे मोहिते पाटील यांना तयारी करायला पुरेसा कालावधी मिळाला. त्या कालावधीत मोहिते पाटील यांनी मतदारसंघात जोरदार मोर्चे बांधणी करत निंबाळकरांना कडवं आव्हान देण्याइतपत अनुकूल परिस्थिती निर्माण करण्यात यश मिळवलं. पुढे त्यांना शरद पवारांबाबत असलेल्या सहानुभूतीची जोड मिळाली आणि अवघ्या काही दिवसांमध्ये मोहिते पाटील यांनी निंबाळकरांना कडवी टक्कर दिली. मागील दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार असूनही मोहिते पाटील यांनी माघार घेत रणजितसिंग नाईक निंबाळकर यांची उमेदवारी मान्य केली होती. मात्र निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात गेल्या पाच वर्षापासून अंतर्गत संघर्ष धुसमसत होता. त्यांच्याकडे भाजप श्रेष्ठींनी सोयीप्रमाणे दुर्लक्ष केलं. मोहिते पाटील हे भाजप सोडून कुठं जातील असाही एक प्रवाह मध्यंतरी भाजपमध्ये होता. त्यातून निंबाळकरांची उमेदवारी माढ्यातून पुन्हा एकदा जाहीर झाली. वास्तविक पाहिलं तर madha lok sabha मतदारसंघासाठी धैर्यशील मोहिते पाटील हे भाजपकडून इच्छुक होते. मोहिते पाटील आणि नाईक निंबाळकर दोघांकडूनही भाजपच्या उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न सुरू होते. त्यामुळे या दोघांपैकी कुणाला उमेदवारी मिळणार याची उत्सुकता सर्वांना होती. वाद नको म्हणून या दोघांपैकी तिसरा उमेदवार येऊ शकतो अशीही चर्चा होती. मात्र महाराष्ट्रात भाजपच्या तेरा मार्च रोजी जाहीर झालेल्या पहिल्याच यादीत निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्याच ठिकाणी भाजपने सर्वात सेफ असलेल्या मतदारसंघात आपल्या पायावर धोंडा मारून घेतला, कारण मोहिते पाटील यांना डावलल्याची नाराजी कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली. उमेदवारी जाहीर झाल्यापासून अर्ज भरण्यापर्यंत मोठा कालावधी मोहिते पाटील यांना मिळाला. भाजपकडून निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटलांनी माढा मतदारसंघात भेटीगाठीला सुरुवात केली. त्या अगोदरही ते फिरत होते, मात्र तेवढा जोश दिसत नव्हता. निंबाळकरांना उमेदवारी दिल्यामुळे डावललं गेल्याची नाराजी मोहिते पाटील समर्थकांमध्ये दिसू लागली. उमेदवारी डावलल्यानंतर मोहिते पाटील यांनी भेटीगाठीची सुरुवात करमाळ्यातून केली. संपूर्ण मतदारसंघात भेटीगाठी घेतल्यानंतर कार्यकर्त्यांचा अंदाज घेऊन मोहिते पाटलांनी भाजपच्या विरोधात जाऊन राष्ट्रवादीत प्रवेश करून राष्ट्रवादीची उमेदवारी घेतली. मोहिते पाटील भाजपच्या विरोधात जातील असं भाजपच्या नेते मंडळींना आणि जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांनाही वाटत नव्हतं. महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी उमेदवारीसाठी वाद होता त्या सर्व ठिकाणी उमेदवारी जाहीर करण्यास भाजपकडून वेळ घेण्यात आला. माढ्याबाबत मात्र असं झालं नाही. त्याचाच फायदा उठवत मोहिते पाटलांनी मतदारसंघात जोरदार बांधणी केली आणि पुढे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत ही निवडणूक लढवली. कदाचित भाजपकडून उमेदवारी जाहीर करण्यास वेळकाढूपणा केला असता तर मोहिते पाटलांना संपूर्ण मतदारसंघाचा दौरा करण्यास तेवढा वेळ मिळाला नसता. भाजपच्या वरिष्ठांनी आपल्या मागणीचा विचार केला ही भावना मोहिते पाटील आणि त्यांच्या समर्थकांमध्ये निर्माण झाली असती आणि madha lok sabha मतदारसंघात वेगळी लढत पाहायला मिळाली असती.
पण माढ्यात भाजपला उमेदवारी जाहीर करण्याची अतिघाई नडल्याचं मानलं जात आहे. मागच्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत कोणती अपेक्षा न ठेवता भाजपने दिलेल्या उमेदवारांना निवडून आणण्यात मोहिते पाटील यांनी मोलाची भूमिका बजावली होती. त्यामुळे यावेळी भाजपकडून आपल्यावर अन्याय झाल्याची भावना जनमानसांत आणि कार्यकर्त्यांमध्ये निर्माण करण्यात मोहिते पाटील यांना यश आलं. तसंच शरद पवारांबद्दल असलेली सहानुभूती याचाही त्यांना फायदा झाल्याचं मतदानातून दिसून आलं. बाकी माढ्याच्या या गणिताविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.